नमस्कार, मी Bhavana, NurtureNursing with Bhavana या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. लहान मुलांचे वेगवेगळ्या आजारांपासून संरक्षण करण्यासाठी मुलं 5 वर्षांची होईपर्यंत त्यांचं लसीकरण पूर्ण करणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु हे लसीकरण कसे करायचे, कुठल्या वयामध्ये कुठली लस द्यायची याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण बघणार आहोत बाळाचे लसीकरण कसे करावे. चला तर मग सुरू करूया. सर्वात पहिले आपण बघूया की बाळाचे लसीकरण करणे का गरजेचे आहे. तर बाळाची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि अनेक रोगांपासून संरक्षण मिळण्यासाठी लसीकरण करणे आवश्यक असते. लहान मुलांसाठी घातक असलेले 6 रोग घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात, क्षयरोग, गोवर आणि पोलिओ हे लस दिल्याने टाळता येतात. आता आपण बघूयात की बाळाला वयानुसार कोणती लस दिली पाहिजे आणि ती लस दिल्यामुळे बाळाचे कुठल्या आजारांपासून संरक्षण होते. सर्वात प्रथम बाळ जन्मताच. बाळ जन्माला आल्याच्या नंतर बाळाला 3 प्रकारच्या लसी दिल्या जातात, ज्यामध्ये सर्वात प्रथम आहे BCG लस. या लसीचा बाळाला फक्त जन्मानंतर एकच डोस दिला जातो. BCG लस ट्युबरक्युलॉसिस म्हणजे क्षयरोग होऊ नये म्हणून दिली जाते. दुसरी लस आहे हेपेटायटिस बी लस. हिचा जन्मतः बाळाला जो डोस दिला जातो त्याला 0 डोस असे म्हणतात. हेपेटायटिस बी लस ही हेपेटायटिस बी या विषाणूमुळे यकृताला होणारा संसर्ग रोखण्यासाठी दिली जाते. तिसरी लस आहे पोलिओ लस. पोलिओ लसचा देखील बाळाला जन्मतः जो डोस दिला जातो त्याला 0 डोस असे म्हणतात. पोलिओमायलायटिस हा P1, P2, P3 या 3 प्रकारच्या पोलिओ व्हायरसमुळे होतो. त्याला रोखण्यासाठी ही लस तोंडावाटे दिली जाते. आता आपण बघूया जन्मानंतर 6 आठवड्यांनी बाळाला कुठल्या कुठल्या लसी दिल्या जातात. त्यामध्ये पहिली आहे पोलिओ लस. हिचा पहिला डोस बाळाला जन्मानंतर 6 आठवड्यांनी दिला जातो. दुसरी लस आहे पेंटाव्हॅलेंट लस. पेंटाव्हॅलेंट लसचा पहिला डोस बाळाला 6व्या आठवड्याला दिला जातो. पेंटाव्हॅलेंट ही लस 5 आजारांपासून बाळांचं संरक्षण करते. यामध्ये डिप्थेरिया म्हणजेच घटसर्प, पर्ट्युसिस म्हणजेच डांग्या खोकला, टिटॅनस म्हणजेच धनुर्वात, हेपेटायटिस बी तसेच हेमिफेलिस इन्फ्लुएन्झा म्हणजेच मेंदूज्वराचा समावेश असतो. तिसरी लस आहे रोटाव्हायरस लस. पहिला डोस रोटाव्हायरस हा बहुतांश विकसनशील देशांमध्ये लहान मुलांना होणारा आजार आहे. त्यामुळे गंभीर डायरिया होऊ शकतो. बाळ 1 वर्षाचे होईपर्यंत या विषाणूमुळे ते आजारी पडण्याची शक्यता जास्त असते. चौथी लस आहे FIPV लस, पहिला डोस. FIPV याचा अर्थ fractional dose of inactivated polio virus vaccine असा होतो. पोलिओ रोखण्यासाठी ही लस 0.1 मिली इतकी दिली जाते. आता बघूयात जन्मानंतर 10 आठवड्यांनी बाळाला दिल्या जाणाऱ्या लसी. यामध्ये पोलिओ लस दुसरा डोस, पेंटाव्हॅलेंट लस दुसरा डोस आणि रोटाव्हायरस लस दुसरा डोस. जन्मानंतर 14 आठवड्यांनी दिल्या जाणाऱ्या लसी यामध्ये आहे पोलिओ लस तिसरा डोस, पेंटाव्हॅलेंट लस तिसरा डोस, रोटाव्हायरस लस तिसरा डोस आणि FIPV लस दुसरा डोस. FIPV लसीचे बाळाला 2च डोस दिले जातात. पहिला डोस हा 6 आठवड्यांनी आणि दुसरा डोस हा 14 आठवड्यांनी दिला जातो. बाळ 9 महिन्याचे झाल्यानंतर ते 12 महिन्याचे होईपर्यंत आपण बाळाला कुठल्या कुठल्या लसी देऊ शकतो. यामध्ये पहिले आहे मिझल्स, मम्स, रुबेला लस पहिला डोस. मिझल्स म्हणजे गोवर आणि मम्स म्हणजे गालगुंड. यामुळे बाळाला ताप, पुरळ, खोकला, डोळे येणे अशी लक्षणे दिसतात. यापासून संरक्षण करण्यासाठी बाळाला ही त्रिगुणी लस दिली जाते. दुसरी लस आहे JE लस, पहिला डोस. JE याचा अर्थ जॅपनीज इन्सेफलायटिस असा होतो. हा ज्या विषाणूमुळे होतो तो डेंग्यू, पिवळा ताप आणि वेस्ट नाईल विषाणूद्वारे पसरवले जातात. तिसरे आहे व्हिटॅमिन ए, पहिला डोस. व्हिटॅमिन ए मुलाचे आरोग्य आणि प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. तसंच व्हिटॅमिन एमुळे बाळाची दृष्टी देखील चांगली राहते. आता आपण बघूया 16 ते 24 महिन्याच्या बाळाला दिल्या जाणाऱ्या लसी. यामध्ये पहिली आहे मिझल्स, मम्स, रुबेला लस, हिचा दुसरा डोस दिला जातो. दुसरी आहे JE Japanese इन्सेफेलायटिस लस, हिचा देखील दुसरा डोस दिला जातो. तिसरे आहे व्हिटॅमिन ए, याचा दुसरा डोस दिला जातो. व्हिटॅमिन एच्या दुसऱ्या डोसनंतर बाळ 5 वर्षाचे होईपर्यंत प्रत्येक 6 महिन्याला बाळाला 2 लाख इंटरनॅशनल युनिट एवढा व्हिटॅमिन एचा डोस द्यावा.
चौथी आहे DPT लस, पहिला बूस्टर डोस. DPT लसीला DTP असंही म्हणतात. यात डिप्थेरिया, पर्ट्युसिस, टिटॅनस या आजारांपासून संरक्षण मिळतं. बाळाला 6, 10 व 14व्या आठवड्याला दिल्या जाणाऱ्या पेंटाव्हॅलेंट लसीमध्ये देखील याचा डोस दिलेला असतो. पाचवी लस आहे पोलिओ लस, याचा देखील बूस्टर डोस दिला जातो. 5 ते 6 वर्षाच्या मुलांना दिल्या जाणाऱ्या लसी यामध्ये पहिली आहे DPT लस, हिचा दुसरा बूस्टर डोस या वयामध्ये दिला जातो. दुसरी आहे TT लस. TT लसीचा पहिला डोस हा या वयामध्ये दिला जातो. TT म्हणजे टिटॅनस टॉक्साईड, धनुर्वात याच्यापासून संरक्षणासाठी ही लस दिली जाते. हा डोस गरोदर महिलांना गर्भ राहिल्यावर सुरुवातीच्या काळात देतात, तसेच त्यानंतर पुढचा डोस 4 आठवड्यांनी देतात. जर त्याआधी 3 वर्षांच्या काळात TTची लस दिलेली असेल तर गरोदरपणामध्ये फक्त एकच डोस दिला जातो. मुलांमध्ये 10व्या वर्षी आणि 16व्या वर्षी TTची लस देऊन घेणे गरजेचे आहे, कारण लहान मुले खेळतात, पडतात आणि तेव्हा त्यांना बऱ्याचशा जखमा होत असतात. यामधून टिटॅनस टॉक्साईड होण्याची किंवा धनुर्वात होण्याची शक्यता असते. त्यापासून मुलांचे संरक्षण करण्यासाठी या वयामध्ये TTची लस देणे आवश्यक आहे. आता आपण बघूयात पर्यायी लसी. पर्यायी लसी म्हणजे अशा लसी ज्यांचा समावेश सरकारी लसीकरण पत्रकामध्ये नाही आहे, परंतु ज्या दिल्यामुळे आपल्या बाळांचे आपण काही विशिष्ट आजारांपासून संरक्षण करू शकतो. यामध्ये प्रथम आहे व्हॅरिसेला लस. ही लस चिकन पॉक्सच्या म्हणजेच कांजण्यांच्या प्रतिबंधासाठी दिली जाते. ही लस 12 ते 24 महिन्यात दिली जाते. दुसरी आहे टायफॉइड लस. 1 महिन्याच्या अंतराने या लसीचे 2 डोस दिले जातात. या लसीचा डोस 10 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या मुलांसाठी 0.5 मिली आणि 10 वर्षांपेक्षा कमी वयाच्या किंवा लहान मुलांसाठी याचा डोस 0.25 मिली इतका आहे. तिसरी आहे PCV लस. PCV म्हणजे निमोकोकल व्हॅक्सिनेशन. ही लस निमोकोकल निमोनिया या आजारावर दिली जाते. निमोकोकस जीवाणूमुळे हा आजार होतो. हा आजार श्वसनासंदर्भात आहे. या लसीचे डोस 6 आणि 14व्या आठवड्यात देतात. त्याचप्रमाणे त्याचा बूस्टर डोस 9 महिने पूर्ण झाल्यावर देतात. 0.5 मिली इतका याचा डोस आहे.
तर ही होती लहान मुलांचे लसीकरण याबद्दलची संपूर्ण माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. तसंच अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेलचे बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.